दीपो ज्योति परब्रह्म दीपो ज्योतिर्जनार्दनः दीपो हरतु मे पापं संध्यादीप नमोस्तुते. शुभं करोति कल्याणम आरोग्यं धनसंपदा शत्रुबुद्धिविनाशाय दीपकाय दीपकाय नमोस्तुते. श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, स्वामी महाराजांच्या कृपेने तुमचा आजचा दिवस, उद्याचा दिवस आणि यापुढे येणारे सर्व दिवस अगदी सुखाचे, समाधानाचे आणि आनंदाचे जावोत ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आज आपल्या व्हिडिओचा विषय काय असणार आहे हे तुमच्या लक्षात आलंच असेल तरीसुद्धा आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की दिवा नक्की कसा लावावा, देवघरामध्ये दिवा लावत असताना तेलाचा लावावा की तुपाचा लावावा, तो कसा असावा, त्याला वात कोणती घालावी, त्याचबरोबर मुख्यद्वारावरती दिवा लावताना कोणते नियम पाळायचे आहे, देवघरातल्या दिव्याचे नियम काय आहे, त्याचबरोबर तुळशीसमोर दिवा कोणता लावावा, देवघरामध्ये जर तुपाचा दिवा लावणं शक्य नसेल, तेलाचा लावत असेल तर कोणत्या तेलाचा दिवा लावावा, आणि त्याचबरोबर सर्व माहिती जी दिव्यासंबंधित असेल ती तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये बघायला मिळणार आहे. तुम्ही जर सर्व नियम पाळून दिवा लावत असाल तर त्याचा सकारात्मक परिणाम संपूर्ण आपल्या आयुष्यावरती, जीवनावरती, कुटुंबावरती आणि घरातील प्रत्येक व्यक्तीवरती होणार आहे. त्यामुळे व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ आवडला तर इतरांसोबत शेअर देखील करा. त्याचबरोबर माझा आवाज पहिल्यांदाच ऐकत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग लगेचच व्हिडिओला सुरुवात करूया. आपल्या हिंदू धर्मामध्ये वास्तुशास्त्राला विशेष महत्त्व दिलं जातं. वास्तुशास्त्रानुसार घर, कार्यालय, मंदिर ते देवघर याबाबत अनेक माहिती देण्यात आलेली आहे. त्याचबरोबर तिथे आपल्याला दिव्याबद्दल सुद्धा बरीचशी माहिती सापडते आणि या माहितीचा अवलंब आपण जर केला, हे जर नियम आपण पाळले तर त्याचा आपल्याला सकारात्मक परिणाम बघायला मिळतो. घरातून नकारात्मकता काढून सकारात्मकता आणायची असेल तर ती कशा पद्धतीने आणायची हे सुद्धा आपल्याला वास्तुशास्त्रामध्ये सांगितलं जातं. धर्मात देवते प्रत्येक देवतेच्या पूजेच्या वेळी दिवा लावण्याचा एक नियम आहे. मग मंदिरामध्ये असो किंवा घरामध्ये दोन्ही ठिकाणी दिवे लावले जातात. दिवा हे सकारात्मकतेचं प्रतीक आहे. शास्त्रात असं सांगितलं गेलेलं आहे की दिवा लावल्याने सर्व नकारात्मक ऊर्जा संपते. अनेकदा तुम्ही अनेक ठिकाणी देवासमोर तूप किंवा मग तेलाचे दिवे लावल्याचेही पाहिले असेल, पण तुपाचा दिवा कधी लावायचा आणि तेलाचा दिवा कधी लावायचा हा संभ्रम आपल्या प्रत्येकालाच होत असतो. तुमच्याही बाबतीत असं होत असेल तर हा व्हिडिओ याच्यामध्ये मी तुम्हाला सर्व माहिती सांगणार आहे. तो संभ्रम तुमचा नक्कीच दूर होईल. आपल्या हिंदू धर्मामध्ये देव देवतांच्या समोर तूप आणि तेलाचे दोन्ही दिवे लावले जातात. शास्त्रानुसार देवतेच्या उजव्या बाजूला तुपाचा दिवा आणि डाव्या बाजूला तेलाचा दिवा लावावा. सोप्या शब्दात समजून घ्यायचं झालं तर आपल्या स्वतःच्या उजव्या बाजूला तेलाचा दिवा आणि डाव्या बाजूला तुपाचा दिवा अशा पद्धतीने आपल्याला हा दिवा जो आहे तो लावायचा आहे. आता तेलाचा दिवा आणि तुपाचा दिवा यात काय फरक आहे, किंवा मग आम्ही फक्त तेलाचाच दिवा लावतो तर मग आम्हाला याचा काही वाईट परिणाम होईल का, तुपाचा दिवा लावणं महत्त्वाचं आहेच का, आणि तुपाचा दिवा जर लावणं शक्य नसेल तर आपण काय करावं. <clears throat> आता तेलाचा आणि तुपाचा दिवा यांचे वेगवेगळे फायदे आपल्याला बघायला मिळतात, तर ते आपण जाणून घेणार आहोत.
तुपाचा दिवा जिथे लावला जातो तर तिथे तो दिवा जो आहे तो धन, समृद्धी, शांती प्राप्तीसाठी लावला जातो. तसेच मनोकामनापूर्तीसाठी सुद्धा तुपाचा दिवा लावला जातो. त्याचबरोबर तेलाचा दिवा जो आहे तो आपले कष्ट, बाधा आणि संकट दूर करण्यासाठी लावला जातो. जर तुमच्याकडे गाईचं शुद्ध तूप असेल तर तुम्ही तुपाचा दिवासुद्धा लावू शकता किंवा मग तेलाचा दिवा लावला तरीसुद्धा चालतं. आता बऱ्याच जणांना असा प्रश्न पडेल की तेलाचा दिवा लावताना तो आपण कोणत्या तेलाचा लावावा, आपल्या घरामध्ये जे तेल लाव तेल वापरतो तर त्याचा दिवा लावू शकतो का? तर हो, तुम्ही तो तुमच्या घरामध्ये जे खाण्यासाठी तेल लाव वापरतात तर त्याचासुद्धा दिवा लावू शकता. फक्त एक काळजी घ्यायची आहे, महिलांचा मासिक धर्म असेल किंवा मग खरकटं तेल असतं, जसं आपण म्हणतो की आपण काहीतरी तळतो, मग ते तेल जर आपल्याकडून आपल्या तेलाची जी किटली असते तर तिच्यामध्ये आपलं मिक्स होत असतं. तर त्याच्यासाठी आपण काय करायचं, देवासाठीचं जे तेल आहे ते पहिल्यांदाच आणल्यानंतर एक बॉटल तेल असेल तर ते एक बॉटल तेल वेगळं काढून ठेवायचं किंवा जर तुम्ही किटली वापरत असाल तर ते देवासाठी वेगळं काढून ठेवायचं. तुम्ही स्वयंपाकासाठी जे तेल वापरता तेच तेल देवासाठी सुद्धा वापरू शकता, असं काहीच नाही. परंतु जर तुम्हाला शक्य असेल तर तिळाचं तेल, मोहरीचं तेल यांचे दिवेसुद्धा तुम्ही लावू शकता, कारण हे सुद्धा वातावरणामध्ये सात्विकता निर्माण करतात आणि ते दिवेसुद्धा म्हणजे ते तेलसुद्धा चांगलं तेल असतं देवाच्या दिव्यांसाठी दिव्यांमध्ये वापरण्यासाठी. पण हरकत नाही, जर तुमच्याकडे साधं तेल, साधं म्हणजे खाण्याचं तेल असेल तर तुम्ही ते सुद्धा तेल आपल्या रोजच्या दिव्यामध्ये वापरू शकता. आता <clears throat> तुपाचा दिवा केव्हा लावावा, तर तुम्हाला शक्य असेल तर रोज लावला तरी हरकत नाही. शक्य नसेल तर कधी जेव्हा पौर्णिमा असेल किंवा मग काही तुम्ही विधी करत असाल, काही कसलं पारायण करत असाल तर देवतेला प्रसन्न करून घेण्यासाठी आणि त्याचबरोबर तुमची एखादी इच्छा असेल, तुम्ही एखादे संकल्प करून दिवा लावत असाल, म्हणजे संकल्प करून एखादं पारायण करत असाल तर अशा वेळी तुम्ही दिवा लावताना तुपाचा दिवा लावला तरीसुद्धा चालेल, कारण तुपाचा दिवा हा आपल्याला समृद्धी आणि शांती प्राप्त करत असतो. धन, समृद्धी आणि शांती प्राप्त होण्यासाठी तुपाचा दिवा लावला जातो. म्हणूनच धनासंबंधी काही प्रॉब्लेम्स असतील आणि ते तुम्हाला जर सॉल्व्ह करायचे असतील, कर्जमुक्तीसाठी सुद्धा आपण असा तुपाचा गोलवातीचा म्हणजे फुलवातीचा दिवा जो आहे तो लावत असतो. अशा दिव्यामध्ये तुम्ही जर हळद टाकली तरीसुद्धा माता लक्ष्मी प्रसन्न होते. त्याचबरोबर तेलाचा दिवा लावत असताना तेलाचा जेव्हा जेव्हा आपण दिवा लावतो तेव्हा तुम्ही लाल रंगाची आपला कलावा जो असतो त्याची वात वापरली तरीसुद्धा चालेल. त्याचबरोबर जर तुम्ही कापसाची वात वापरत असाल तेलाच्या दिव्यामध्ये तर <clears throat> अशा वेळी आपण दोन वाती एकत्र करून एक वात बनवायची आणि असा दिवा आपल्याला लावायचा आहे. आता दिव्याबद्दल आणखी प्रश्न येतो की दिवा नक्की कुठे ठेवावा. देवघरामध्ये आपल्याला मध्यभागी आपला दिवा जो आहे तो ठेवायचा आहे. आता दिव्याची दिशा कुठे असावी, वातीची दिशा नक्की कोणती असावी.
तुम्ही वातीची दिशा जी आहे ती पूर्व, पश्चिम, उत्तर या ठेवू शकता, पण दक्षिण दिशा आपल्याला अजिबात ठेवायची नाही. शक्यतो पूर्व दिशेला तोंड होईल अशा पद्धतीने आपल्याला ही वात जी आहे ती ठेवायची आहे. त्याचबरोबर तुम्ही जर वातीचा दिवा लावत म्हणजे तुम्ही जर तेलाचा दिवा लावत असाल तर त्याच्यामध्ये जी वात असते तर तिला तुम्ही कुंकू लावलं समोरून तरीसुद्धा चालेल. आणि त्याचबरोबर बऱ्याच जणांची देवघरं जी आहे ती ईशान्य दिशेला असतात. ईशान्य दिशेला जर देवघर असेल तर अशा वेळी आपला वात जी आहे ती पूर्व दिशेलाच होते. त्याच्यामुळे ईशान्य दिशेला जर देवघर असेल तर देवांकडे आपण वात करून ठेवली की ती बरोबर पूर्व दिशेला होणार आहे. तर अशा पद्धतीने वात कोणत्या दिशेला असावी या हे सुद्धा तुम्हाला कळलं असेल. त्याचबरोबर काही दिवे जे आहेत ते ऊर्ध्वगामी असतात, म्हणजे काय तर वरती त्यांचं टोक असतं मध्ये. तर असे दे असे जे दिवे आहेत तर असं म्हटलं जातं की हे दिवे थेट देवतेपर्यंत पोहोचतात. पण एक लोक गोष्ट लक्षात ठेवा की आपल्याला जेव्हा दिवा लावायचा असतो तेव्हा जर तुम्ही डिरेक्टली जमिनीवरती दिवा ठेवत असाल तर तो भूमातेला समर्पित होतो. देवतेला जर दिवा दाखवायचा असेल किंवा दिवा लावतोय आपण तर त्या दिव्याखाली आपल्याला एकतर छोटीशी वाटी म्हणजे छोटीशी प्लेट किंवा तांदूळ किंवा मग फुलांचं आसन जे आहे ते द्यायचं आहे. तेव्हाच तो दिवा जो आहे तो देवतेकडून स्वीकारला जातो, म्हणजे तो देवतेला समर्पित होतो. त्याचबरोबर दिवा लावताना काळजी घ्यायची आहे म्हणजे उरलेल्या वाती ज्या आहेत त्या आपल्याला कुठेही फेकून द्यायच्या नाही. उरलेल्या वातींचं काय करावं याच्यावरती स्पेशल व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अवेलेबल आहे, तुम्ही तो नक्की बघा. सर्वांना तो खूप आवडलेला आहे, खूप चांगला प्रतिसाद त्या व्हिडिओला तुम्ही दिलेला आहे. ज्यांनी बघितला नसेल त्यांनी तो नक्की चॅनलवरती जाऊन बघ बघा. त्याचबरोबर जेव्हा आपण वात लावतो किंवा दिवा लावतो त्यावेळी काही जण जे आहेत त्या तुपाच्या वाती बनवून ठेवतात आणि मग ते दिवे लावतात. परंतु अशी वात जर तुम्ही बनवून ठेवत असाल तर तुपाचा जो दिवा आहे तर खाली प्रॉपर असा दिवा घ्या आणि त्याच्यामध्येच ती वात जी आहे ती तुम्हाला प्रज्वलित करायची आहे. जमिनीवरती वात प्रज्वलित करू नका किंवा जमिनीवरती वात ठेवू नका. त्याचबरोबर दिवा रोज घासावा का किंवा दिवा रोज स्वच्छ करावा का असा बऱ्याच जणांचा प्रश्न असतो. आता ज्यांना शक्य असेल त्यांनी घरामध्ये दोन दिवे ठेवा, म्हणजे आजच्या दिवशी जो दिवा लावला तो सं संध्याकाळी किंवा दुसऱ्या दिवशी तुम्ही घासून ठेवायचा, दुसऱ्या दिवशी तुम्ही दुसरा दिवा जो आहे तो वापरायचा आहे. अशा पद्धतीने तुम्ही करू शकता. शक्य नसेल तर तुम्ही आठ दहा दिवसांतून तरी एकदा दिवा जो आहे तो स्वच्छ करायला हवा. आता काहींचा दिवा जो आहे तो आठ दहा दिवस पण स्वच्छ नसतो, म्हणजे काय लवकर स्वच्छ करा, चार पाच दिवसांमधून तरी तो स्वच्छ करा. दिवा हा स्वच्छ दिसावा, कारण जिथे स्वच्छता असते तिथेच माता लक्ष्मी आणि देवतेचा वास असतो. त्याच्यामुळे दिव्याला अगदी तेलकट डाग पडलेले आहे किंवा अगदी तेलाचा थर आलेला आहे अशा पद्धतीने दिवा तुम्ही ठेवू नका. म्हणजेच काय तर दिवा तुम्हाला जेव्हा शक्य होईल किंवा जेव्हा दी खराब दिसेल तेव्हासुद्धा तुम्ही साफ करू शकता. आणि ज्यांना असं वाटतं की रोजच आपण दिवा साफ करावा तर मग तुम्ही दोन दिवे ठेवू शकता आणि त्यातला एक दिवा आज एक दिवा उद्या असं अनुक्रमे लावू शकता.
हे झालं देवघरामध्ये जेव्हा तुम्ही दिवा लावता त्यासंबंधी. आता समई जर लावायची असेल, काही विशेष शुभारंभ असतात, कार्यक्रम असतात, शुभ दिवस असतात, त्या दिवशी आपण समईसुद्धा लावतो. समई लावताना लक्षात ठेवा, समई लावताना कधीही विषम संख्येमध्ये समईच्या वाती ज्या आहेत त्या पेटवायच्या असतात, प्रज्वलित करायच्या असतात. म्हणजे तुम्ही एक वात पेटवा, तीन किंवा मग पाच, सात अशा पद्धतीने आपल्याला वाती ज्या आहेत त्या प्रज्वलित करायच्या असतात. आणि समई जी आहे ती एक समई न लावता नेहमी दोन समया लावाव्यात, म्हणजे दोन बाजूला दोन अशा पद्धतीने दोन समया लावाव्या. कधीही एकटी समई जी आहे ती लावू नये असं म्हटलं जातं. तर हे झालं देवघरात दिवा लावण्यासंबंधी. याच्यामध्येच अजून एक प्रश्न येईल की दिवा कोणत्या धातूचा असावा. तुम्ही कोणत्याही धातूचा दिवा आपल्या देवघरामध्ये लावू शकता. अगदी मातीचा दिवा लावू शकता, कणकेचा दिवासुद्धा लावू शकता. कणकेचा दिवा लावला तर आपल्याला तेवढी काळजी घ्यावी लागेल, रोज दिवा बदलावा लागेल, ही आपल्याला काळजी घ्यायची आहे. बाकी पहिल्या काळामध्ये कणकेचे आणि मातीचे दिवे जास्तीत जास्त वापरले जायचे, तसे दिवे वापरले तरी हरकत नाही किंवा तांब्या पितळेचे दिवेसुद्धा तुम्ही वापरू शकता. ज्यांना चालत असेल, ज्यांना शक्य असेल तर त्यांनी चांदीचे दिवे लावले तरीसुद्धा हरकत नाही, परंतु आपण चा तांब्या पितळेचे दिवे जे आहेत ते आपल्या देवघरामध्ये लावू शकतो. आता मुख्य दरवाजावरती दिवा लावण्याबद्दल बघूया. घरामध्ये जर तुम्हाला सकारात्मक ऊर्जा टिकवून ठेवायची असेल तर संध्याकाळी घराच्या मुख्य द्वारावरती दिवा लावणं अतिशय शुभ मानलं जातं. यामुळे नकारात्मक ऊर्जा घरामध्ये येत नाही, ती घरापासून दूर राहते. यासोबतच घरामध्ये नेहमी सकारात्मक ऊर्जा राहते. संध्याकाळी घराच्या प्रवेशद्वारावर दिवा लावल्याने घराची समृद्धी कायम राहते. घरामध्ये लक्ष्म लक्ष्मीचे आगमन होते. संध्याकाळी घराच्या मुख्यद्वारावर दिवा लावल्याने माता लक्ष्मी प्रसन्न राहते. त्याचबरोबर माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये प्रवेश करते. यासोबतच लक्ष्मीचं आगमन होऊन लोकांना ही माता लक्ष्मी समृद्धसुद्धा करते. म्हणजे काय, तर घरामध्ये जर समृद्धी पाहिजे असेल तर मुख्यद्वारावरती दिवा लावणं महत्त्वाचं आहे. आणि त्याचबरोबर मुख्यद्वारावरती तुम्ही दिवा लावत असाल तर आपली आर्थिक स्थितीसुद्धा उत्तम राहते, मजू मजबूत होते. आणि मुख्यद्वारावरती दिवा लावणं हे दारिद्र्य, रोग आणि दुःखापासून आपल्याला मुक्तता देते. जर आपल्याला शक्य असेल तर सकाळ संध्याकाळ आपण मुख्यद्वारावरती दिवा लावावा. शक्य नसेल तर तुम्ही संध्याकाळच्या वेळी दिवा लावू शकता. आता संध्याकाळचा वेळ जो असतो तो राहूचा काळ मानला जातो. संध्याकाळच्या वेळी दिवा लावल्याने आपल्याला अनेक शुभ फळं मिळतात. घराच्या प्रवेशद्वाराच्या उजव्या बाजूला तेलाचा किंवा मग तुपाचा दिवा आपण लावू शकतो. आता इथे सुद्धा तसंच आहे. तुम्हाला जर शक्य असेल तर तुपाचा दिवा लावा, शक्य नसेल तर तुम्ही तेलाचा दिवा लावू शकता. यामुळे काय होतं की राहूच्या अशुभ प्रभावापासून आपल्याला आराम मिळतो. शास्त्रानुसार प्रवेशद्वारावरती दिवा लावल्याने वातावरणसुद्धा शुद्ध राहते, कारण यामुळे आजूबाजूला असलेले जंतू नष्ट होतात आणि हे जंतू घराच्या आत प्रवेशही करत नाही.
तर अशा पद्धतीने आपण मुख्यद्वारावरती दोन्ही बाजूला सुद्धा दिवा लावू शकतो. तिथे सुद्धा दिव्याचे हेच नियम आहे. आणि त्याचबरोबर जर लावायचा असेल तर तुम्हाला घराच्या उजव्या कोपऱ्यामध्ये तुम्ही दिवा लावू शकता. जर तुम्हाला तिथे जागा शक्य नसेल तर तुम्ही डाव्या बाजूला सुद्धा दिवा लावू शकता, असं काहीच नाही. परंतु आपल्या घरामध्ये घराच्या बाहेरची जागा आहे किंवा घरामध्ये प्रवेश करण्याची जागा आहे तर तिथे एक दिवा असावा म्हणून आपण तो दिवा जो आहे तो लावू शकता. त्याच्यानंतर पुढचा प्रश्न येतो तो म्हणजे तुळशीच्या जवळ दिवा लावताना काय काळजी घ्यावी किंवा कसा दिवा लावावा. आपल्याला माहीत आहे तुळशी माता आणि लक्ष्मी माता या दोघी मैत्रिणी आहे असं आपण म्हणतो. आणि त्याचबरोबर तुळशी मातेला जर आपण दिवा लावत असाल तर भगवान विष्णू आपल्यावरती अतिप्रसन्न होतात. भगवान विष्णू माता लक्ष्मी या दोघांना प्रसन्न करायचं असेल तर तुळशी मातेसमोर आपल्याला रोज सकाळ संध्याकाळ दिवा लावायचा आहे. इथे दिवा लावताना सुद्धा दिव्याला आसन असावं, मुख्यद्वारावरती दिवा लावताना सुद्धा दिव्याला आसन असावं, नाहीतर हा दिवा भूमीला समर्पित होतो. दिव्याखाली थोडेसे दोन चार तांदूळ तांदळाचे दाणे किंवा अक्षदा ज्या आहेत त्या ठेवू शकता, फुलं ठेवू शकता किंवा वाटी ठेवू शक प्लेट ठेवू शकता. अशा पद्धतीने आपल्याला तुळशीसमोर सुद्धा रोज संध्याकाळी आणि सकाळी दिवा लावायचा आहे. सकाळी शक्य नसेल तर संध्याकाळी लक्ष्मी मातेचं आगमन होण्याच्या वेळी तरी आपल्याला तुळशीसमोर दिवा लावायचा आहे. हा दिवा लावत असताना आपण तुपाचाही लावू शकतो, तेलाचाही लावू शकतो. आपल्या यथाशक्तीप्रमाणे आपल्याला दिवा जो आहे तो लावायचा आहे. आता दिवा लावताना काही नियम जे आहेत ते आपल्याला लक्षात घ्यायचे आहे. म्हणजे दिव्यासंबंधी काही नियम जर पाळले तर त्याचा आपल्याला नक्कीच आपल्या जीवनामध्ये आधार मिळतो, फायदा होतो आणि देवी देवतासुद्धा आपल्यावरती प्रसन्न होतात. तर हे नियम कुठले आहेत हे बघूया. आपल्या देवपूजेमध्ये कधीही आपल्याला तुटलेला दिवा पूजेमध्ये वापरायचा नाही आणि त्याचबरोबर आपल्याला दिवा विझू नये याकडे विशेष लक्ष द्यायचं आहे. आता घरातील दिवा जो आहे तो फॅनच्या हवेने विझू शकतो, बाहेरून जर जास्त हवा येत असेल तर विझू शकतो, तर तशी आपल्याला काळजी घ्यायची आहे. हल्लीच्या काळामध्ये काचा मिळतात, तर अशा काचा ज्या आहेत त्या तुम्ही दिव्याच्या वरती ठेवल्या तर तुमचा तो प्रश्न सॉल्व्ह होतो. किंवा मग असे दिवेच मिळतात की जिथून ते विझले जात नाही किंवा शांत होत नाही. मुख्यद्वारावरती तुळशीसमोर तुळशीसमोर दिवा लावत असाल तर त्याच्यासाठी मस्त असं घर मिळतं दिव्यासाठीच, तर त्याच्यामध्ये तुम्ही नारळासारखं तर त्याच्यामध्ये तुम्ही दिवा लावत जा. त्याचबरोबर मुख्यद्वारावरती सुद्धा तुम्ही दिवा लावत असताना काच वापरू शकता किंवा तसा दिवा घेऊ शकता की जो खराब होणार, जो विझणार नाही किंवा शांत होणार नाही हवेच्या याने. आणि जर मध्येच दिवा विझला किंवा शांत झाला तर काय करायचं? अशा वेळी अजिबात घाबरून जायचं नाही. दिवा शांत झाला तर तुम्ही तो पुन्हा प्रज्वलित करायचा आहे. त्याचबरोबर घरामधल्या दिव्याची सुद्धा आपल्याला काळजी घ्यायची आहे की तो शांत होणार नाही, याच्याकडे आपल्याला विशेष लक्ष द्यायचं आहे. दिवा हा नेहमी स्वच्छ करूनच वापरावा आणि दिवा लावताना आपल्याला नेहमी एक मंत्र म्हणायचा आहे.
दीपो ज्योती परब्रह्म दीपो ज्योतिर्जनार्दन दीपो हरतु मे पापम संध्या दीप नमोस्तुते. शुभं करोति कल्याणम आरोग्यम धनसंपदा शत्रुबुद्धी विनाशाय दीपकाय दीपकाय नमोस्तुते. हा मंत्र जो आहे तो आपल्याला दिवा लावताना प्रत्येकाला म्हणायचा आहे. घरामध्ये छोटी मुलं असतील तर त्यांना तुम्ही शुभं करोती म्हणायला लावू शकता आणि त्याचा खूप चांगला फायदा आपल्या घरामध्ये आपल्याला होत असतो. तर अशा काही गोष्टी आहेत की ज्या आपल्याला दिवा लावताना त्यांचं पालन करायचं आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी हे सांगितलं की दि दिवा नक्की तेलाचा लावावा की तुपाचा लावावा, दिव्यामध्ये वात कशी असावी, कोणती असावी, कोणती दिशा असावी, कुठे लावावा आणि त्याचबरोबर संपूर्ण माहिती देण्याचा मी प्रयत्न केलेला आहे. त्याचबरोबर नियमसुद्धा काही सांगितलेले आहेत. जर काही माझ्याकडून विसरलं असेल तर नक्की आठवण करून द्या. त्याचबरोबर काही गोष्टी तुम्हाला माहीत असतील तर त्यासुद्धा कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि जर तुम्हाला काही विचारायचं असेल तर ते तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारू शकता. I hope की हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.